दुहेरी पटाची पकड करून हा कुस्ती आत घ्या, आत घ्या कुस्ती. नणुंद्रेची मुलगी उजव्या पायात निक्या घातलेली नणुंद्रेची मुलगी आहे आणि धनश्री ही मुलगी वारनूळची आहे. हा हा हा. काय करू? फिरवा की, फिरवायच्या वेळी कुस्ती होती की, थांबा की. हा, नणुंद्रेच्या मुलगीनं घुटना काढण्याचा प्रयत्न केलेला आहे, घुटना ठेवलेला आहे. घुटना घुटना डावाची पकड आहे. अहो थांबा जरा, कुस्ती उद्या की, हो कुस्ती उद्या की, थांबा. घुटना डाव ताकदीनं भारी आहे, शाबास आहे. आणि त्यातून सुटका करून घेतलेली आहे धनश्रीनं आणि पुन्हा खडाखडी कुस्तीला सुरुवात झालेली आहे. शाबास आहे धनश्री. जोडीला जोड आणि तोडीला तोड आहे. मुली मैदानात नाचायला लागल्या मुलांनो. वेदांत जाधव आणि हर्षवर्धन पाटील, महेश पाटील यांच्याकडून 1111 रुपयाचं बक्षीस ठेवण्यात आलेलं आहे. पैलवानाने मैदानात यायचं आहे. शाबास आहे. बांगडीची पकड करण्याचा प्रयत्न करते आदित्य चौगले आणि पृथ्वीराज कोळी. ही कुस्ती पांडुरंग कांबळे, रमेश कांबळे साहेब यांच्याकडून 1111 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. समर्थ बाऊसकर आणि साईराज पवार भामटे ही कुस्ती होणार आहे. गोरख बाऊसकर यांच्याकडून 1111 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. शाबास आहे, शाबास आहे. सुंदर अशी कुस्ती मैदानात चालू आहे. डाव आणि प्रतिडाव. शाबास आहे धनश्री आणि शाबास आहे नणुंद्रे. मुलगीचं नाव काय? ऋतुजा. उंच्या पुरी असणारी ऋतुजा आहे. तिनं घुटना धरण्याचा प्रयत्न केलाय पण ताकदीनं भारी असणारी ऋतुजा त्याला दाद देत नाही. अतिशय सुंदर अशी कुस्ती, कोणत्याही ठिकाणी काही होऊ शकतं कुस्तीच. शाबास आहे, शाबास आहे. आणि त्यातून ती निसटण्याचा प्रयत्न करते ऋतुजा. शाबास आहे तुझ्या आणि शाबास आहे धनश्री. जरा टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा जरा. अतिशय सुंदर अशी कुस्ती चालू आहे.
यापुढची कुस्ती समर्थ बाळुचकर विरुद्ध साईराज पवार. स्मरणार्थ तुकाराम बाळुचकर, माजी सरपंच गोरख बाळुचकर यांच्याकडून 1001 111. त्यानंतर.